काका नमस्ते.
नमस्कार.
मस्त जेवण झालंय.
होय ना, आभारी आहे.
हो. आ- आता ब- आपल्या हॉटेलचं नाव आहे गोकुळ, बरोबर आहे का?
हो हो.
<clears throat> आता प्रत्येकाचं एक वैशिष्ट्यपूर्ण असतं. तुमच्या गोकुळचे एक वेगळं काय आहे बाबा, स्पेशल मेनू कुठला असतो?
स्पेशल मेनू म्हणजे आता सध्या आधी स्पेशल काय नाही, उन्हाळ्यात असतो कदाचित किंवा एक फणसाची भाजी किंवा भाजी हां, किंवा मग करवंदाची चटणी, काजूची भाजी, ओल्या काजूची गराची भाजी, त्या उन्हाळ्यात असतं आता.
फणसाची भाजी, करवंदाची, त्या ज्यावेळेस फळं येतील त्यावेळेस चालू असते तर.
हां, त्यावेळेला. आता आता सध्या काही नाही. आता बाजारातली भाजी आणायची तेवढीच, आता दुसरं काय नाही.
बर,
त्यात आता हा त्यासाठी आमचा एक दुसरा कोलिम भाकरी असते, कोलिम भाकरी आता एक लोकांना आवडते ती कोलिम भाकरी.
रेग्युलर मागल ते द्यायचं. बर, मग कशापासून बनवली जाते ती?
कोलिम म्हणजे हे जवला असतो तो सुका सुका जवला असतो ना, कोलिम कोलिम छोटा बारीक बारीक असतो तो.
काय काय म्हणजे? बर, म्हणजे भाजी असते का ती?
नाही नाही, नॉन नॉनव्हेजसाठी.
मग नॉनव्हेज. बर बर बर, छोटा ही त्याच्यापासून ती भाकरी विकत बनवता का प्रकार?
हां हां हां. ते ते भाकरी नाही, त्याची भाकरी वेगळी असते तांदळाची आणि ते वेगळं असतं.
हां हां,
ते लोकांना आवडते, बऱ्याच लोकांना. पण ती स्वस्त ऐंशी रुपयात ते एक भाकरी आणि ते कोलिंबाची एक प्लेट मिळते, त्यामुळे ते लोकांना आवडते.
बर, हां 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 हां,
तेवढ्यात वेगळं आहे असं आहे.
वेगळं एक ते एक. बर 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 बर. आता तुम्ही बघता महाराष्ट्रात नाही देशभरातून पर्यटक येतात, तर ब- गर्दी कुठल्या सीझनमध्ये असते?
हो. मे आणि दिवाळी सीझन.
मे आणि दिवाळीत पूर्ण गर्दी.
होय.
तर अ,
आता पूर्ण स्लॅग आहे आणि रोड ते वाट लावला ते आमच्या ह्यावेळेला आमचा मे महिन्याचा सीझन पण व्यवस्थित नाही झाला.
कशामुळं?
ह्या रोडमुळं पण गाड्या कुठे येतात आता? डायरेक्ट ते सगळं खोदून ठेवलं आहे सगळं. इकडे खोदलं आहे, इथून गाड्या येणार आहे, इकडे बंद झालं आहे, वरती बंद केलं आहे, सगळं बंद झालं.
म्हणजे विकासाची कामं जी आहेत ना मित्रांनो, आता रोड बी झालं पाहिजे असं माणसं म्हणतात ना विकास होण्यासाठी.
किती वर्ष, पंधरा सोळा वर्ष झाले आता.
पंधरा सोळा वर्ष झालं रोडचं काम चाललंय.
हो, ह्या रोडचं काम चालू आहे. कुठे होतं आहे काय? इथे ब्रिज आहे.
होय ना?
हो, हा ब्रिज आहे.
म्हणजे धड ब्रिज झाल्याच्या नंतर बुवा नाही झालं तर तुम्ही वेगळा मार्ग शोधताल. धड रोड बी तयार व्हायना, ब्रिज बी व्हायना आणि धंदा बी व्हायना, ही बी दुसरी बाजू आहे.
हो, काय काय नाही, काय नाही, काय नाही, हे सगळं हा असं झालं. हां.
बा मे आणि जूनमध्ये पर्यटक येतात, जास्त गर्दी असते.
हो, गर्दी असते दिवाळी सीझन.
बरं बरं, तुम्हाला Baramati माहिती आहे का?
हो, Baramati, शरद पवारांचं Baramati.
आम्ही Baramati चे माणसं या.
अरे वा, नमस्कार सर.
मस्त आहे. ह्या काही सर इथं आज
नाणीच लागतो आम्ही.
होय का?
नाणीजला गुरुपौर्णिमा दरवर्षी अं, म्हणजे अं, ते निस्सीम भक्त इथं आणि आज त्यांनी त्यांच्याबरोबर आमचा योग घडवून आणला आणि ते करत असताना आपण आता निघालो गणपतीपुळेला.
हां हां, गुरुपौर्णिमा, गुरुपौर्णिमा. होय. वा वा वा, चांगलं आहे. चांगलं आहे.
तिथून किती अंतर आहे?
बत्तीस किलोमीटर झालं आहे. रोड चांगला आहे एकदम आता चांगला.
बत्तीस किलोमीटर आहे. बर बर बर,
अर्धा पाऊण तासात तुम्ही सहज जाऊ शकता.
ठीक आहे. तुमचं जेवण मस्त होतं आणि आम्ही बारामतीकर म्हणून आम्हाला आठवणीत ठेवा.
हां हां हां, जरूर जरूर.
ओके. काय नाव आहे आपलं?
हा धुडी, कृष्णा लक्ष्मण धुडी.
पूर्ण नाव? गाव?
गाव हाच लोकल.
हेच.
हो.
किती वर्षापासून हे व्यवसाय आहे?
हा आमचा अकरा वर्ष झाली आता.
बर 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 बर. चालतं का बऱ्यापैकी?
हो, चालतं.
थोडं अ, रोडमुळं फरक, पण आपलं रेग्युलर आहे.
रोडमुळं रोडमुळं फरक पडला.
आणि मागं तर स्वामी आहेत तुमच्या.
होय होय होय.
हां, त्यांच्या आहे का तुम्हाला कृपादृष्टी?
हो, नक्की नक्की नक्की, शंभर टक्का.
शंभर टक्के. बरं, आप तुमचे वेटरसुद्धा चांगले आहेत, त्यांनी आम्हाला जेवण व्यवस्थित दिलं.
चांगलं आहे. हो हो धन्यवाद.
धन्यवाद. ओके. हां हां,
हां, देवा तू परत.
बरं, येऊ का?
हा या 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 या.
धन्यवाद. ओके, हो, धन्यवाद. चला.
सुंदर जेवण बघा आता, सुंदर जेवण ही प्रतिक्रिया घेऊन आम्ही निघालोय पुढच्या मार्गाला मित्रांनो. आता आम्ही बसणार आहे गाडीत आणि आमची गाडी निघणार सर कुठल्या दिशेने? गणपती बाप्पा मोरया. चला, फेवरेट ड्रायव्हिंग क्षेत्रातलं व्यक्तिमत्व सुभाष इंगळे आता ड्रायव्हिंग करणार आहेत आणि गाडी आता रिवर्स घेत आहेत. आणि आम्ही दादा आपण रोडलाच उभं राहू, या जरा गाडीला वजन कमी होईल, गाडी रिवर्स घेतील ती. आणि मित्रांनो तर मित्रांनो ह्या निवळी फाट्यावरती मस्त जेवण झालेलं आहे आपलं. हे पुणे नाही मुंबई गोवा रोडवरचं आहे ठिकाण. आणि आपण आता निघालो ते गणपती पुळेच्या दिशेने. आता इथून गणपतीपुळे आपल्याला बत्तीस किलोमीटर दर अंतर आहे. साधारणतः दुपारच्या अडीच तीन वाजलेले आहेत आणि आपण आता थोड्याच वेळात त्या मार्गाने निघणार आहे. वातावरण आज पूर्ण मोकळं आहे, कसलाही पाऊस नाही आहे, ढगाळ आहेत, सूर्यप्रकाश क्लिअर नाही, पण स्वच्छ आहे, पाऊस कसलाही नाही, रोड ही पूर्ण सुकलेला आहे. त्यामुळे आम्ही तेवढ्यात कोणाची तरी काहीतरी वस्तू राहिलीत आणि ते घेऊन आलेले आहेत. आणि बघा आमच्या सरांचं कवच तिथं विसरून राहिलं होतं आणि आम्हाला पोच केलेलं आहे. त्या काही स्वामींचं कवच. ओके चलो. येस. आणि आम्ही आता ह्या गाडीत बस मस्त बसून निघालोय आणि बडीशेप आणि आम्हाला साध्या पानाची गरज आहे. आणि आम्ही आता थोड्याच वेळात रोडच्या कडेने निसर्ग पाहत असताना आम्ही हुडकणार आहे पान स्टॉल. आवी दादा तू गाडीच्या डाव्या बाजूला पान स्टॉल हुडकायचं, मी उजव्या बाजूला, आणि सर आणि इंगळे साहेब तुम्ही पुढच्या बाजूला शोधा. तुम्हाला जर नाही दिसलं तर आम्ही बघू, ठीक आहे? ओके चला. हा तसंच करतो. हा. आणि बघा ह्या भात लागवडीची कामं चाललेली आहेत, शेतमजुरांची कामं चाललेली आहेत. आणि कोकण म्हणलं की भात, आणि या बाजूला लागवड होऊन भात असा मातीशी एकरूप होऊन मस्त उगवलेला आहे.
आम्ही पहिलं मोबाईलला जेवाय थांबलो त्यावेळेस बघितलं, मग घरी पण फोन केला घरच्यांना, म्हणलं जावं पाच सहा
गणपती पुळे.